एक मोठी बातमी आपण सध्या पाहतोय ती म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बीड जिल्ह्यामध्ये राजकीय उलथापालथ होऊ लागली आहे. बीड जिल्ह्यातील बीड विधानसभा मतदारसंघ हा क्षीरसागरांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. मात्र याच मतदारसंघातील माजी मंत्री Jaydatt Kshirsagar आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. आठवडाभरामध्येच त्यांचा पक्ष प्रवेश होईल अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता पुतण्या Sandeep Kshirsagar हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असल्यामुळे आणि दुसरे पुतणे Yogesh Kshirsagar हे राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षामध्ये असल्यामुळे तिसरे पुतणे Hemant Kshirsagar हे भाजपाच्या वाटेवरती आहेत आणि म्हणून आता क्षीरसागरांची वीण विस्कळताना पाहायला मिळते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.